का?
नाही समजा.
मग कुठं जाळायचं?
तळ्यात.
रस्त्यावर.
मग यावेळेस नेता बदलायचंय का आता?
हा.
बदलायचं. बरं बरं, काय मत आहे तुमचं?
आता जाळायचं कुठं हा प्रश्न आहे. नेत्याच्या घरी नेऊन जाळायचं का रस्त्यावर जाळायचं का नेत्याच्या घरीच नेऊन जाळायचं? बसायला घर नाही आणि घरकुल कुठलं?
विहीर आहे का? शेताला विहिरी?
विहीर प्यायला पाणी नाही, तळ्यामध्ये पाणी आहे.
बरं.
प्यायला.
हा, रस्ता नाही, नाली नाही.
नाली नाही, रस्ता नाही, घरकुल नाही.
बरं बरं, काय मत आहे?
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आत्ता खरबवाडीच्या जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा, जेव्हा माणूस आपला ह्या जगातून निघून जातो, जगात निघून जाताना सुद्धा त्या माणसाची इथं काही संकल्पना नाही, जे की स्मशानभूमी नाही. म्हणजे विचार करा की ह्या राजकर्ते लोकांनी आपल्या गरिबाची काय हाल बनवलेली आहे.
आपण मंदिर बघतोय, पण या मंदिरामध्ये खरं तर इथं भजन होतं, कीर्तन होतं, पण शेवटी ह्या लोकांनी जगल्यानंतर त्यांना अंत्यविधी करण्यासाठी इथं पण स्मशानभूमी नाही. हाच नेत्यांचा विकास आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आपण आपल्या नेत्यांना देतोय आज.
तेच आहे सर. मग स्मशानभूमी कुण्या समाजाला नाही आमच्या गावात.
बरं.
3-4 स्मशानभूमी पाहिजे आमच्या गावाला. नेता उत्तमराव वाघच पाहिजे आम्हाला.
नाही, जुन्या नेत्यांना नाही का?
नाही नाही नाही, चान्सच नाही द्यायला.
अजिबात नाही. बरं, काय स्मशानभूमी आहे का गावात?
नाही नाही.
रस्ता नाही. मग यावेळेस बदलायचं का आता नेता?
हा, बदलायचं.
जुन्याला द्यायचं नाही का?
नाही नाही.
नाही द्यायचं. काय मत आहे बघ?
खरं आहे.
रस्ता आहे का?
नाही.
स्मशानभूमी आहे?
नाही नाही.
मग यावेळेस बदलायचंय?
बदलायचे.
बरं बरं, काय म्हणता मामा?
नाही, स्मशानभूमी नाही का नेता बदलायचे आम्हाला.
बदलायचंय. जाळायला स्मशानभूमी पण नाहीये का?
नाही नाही.
घरकुल?
कुणाला बी नाही.
बरं, आपलं काय मत?
जनतेच्या वर्चस्वावर घाम फोडलेला आहे. जनतेचे आज प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न गंभीर आहेत, आपल्या शिकलेल्या पोराचे प्रश्न गंभीर आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये रोजगार नाही शिकलेल्या पोराला, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही. फक्त 5 वर्ष ह्यांचं सरकार जे आहे तोडो जोडो आणि मोडो ह्याच्यामध्ये ह्यांचे 5 वर्ष निघून गेले. आमचा गरीब जो आहे जिथल्या तिथं थांबलेला आहे.
दिसली नाही.
रस्ता नाही, काही नाही, काही नाही. येणं जाणं उचलत जाता येता.
बरं, आतापर्यंत जाळायला पण मग कुठे जाळता सगळं?
नाही नाही, काहीच नाही. तळ्यामध्ये, तळ्यामध्ये.
हा?
बाजूला, तळ आहे बाजूला.
हा.
हर समाजाच्या जातीच्या म्हणला कुणाला कोणालाही स्मशानभूमी नाही, तेवढी समस्या आहे.
बरोबर आहे.
यावेळेस बदलायचंय का मग?
हो, ओके.
यावेळेस काय मग कोण
बदलायचं?
वाघ साहेब.
बरं बरं, काय मत आहे? हे सामान्याचं जे मोहाळ आहे, हे गावरान मोहाळ आहे, आता हे नेत्यांना चावणार आहे का नक्की?
हे बघा, आता हे मवाळ आग्या मवळा आहे, गावरान मवळ नाही, हे आग्या मवळा आहे. जेव्हा आग्या मवळ चावतं ना तर ते आता म्हणजे तुम्ही विचार करायचा की आग्या मवळ कसं उठलेलं आहे, आणि या आग्या मवळ चावल्यानंतर तुम्ही सुद्धा तुमची म्हणजे झोप जी आहे उडून जाणार आहे या मवाळामुळं.
बरं बरं.
स्मशानभूमी नाही आणि माणूस जर मयत झाला तर तळ्याशिवाय पर्याय नाही.
गावामध्ये 5 कास्टचे लोक आहेत.
बरं, सगळे मिळून राहतात.
एकही समाजाला कुठली स्मशानभूमी
नाही, स्मशानभूमी नाही आहे. गावात सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे.
बरं, तुमचं काय मत?
काहीच नाही व्यवस्था, ती बदललेलं बरं म्हणते.
यावेळेस बदलायचंच आहे का?
हा, बदलायचं.
शेतकऱ्यांना शेतीमध्ये चांगला भाव मिळावा, यांना घरकुल असावं, घरावरती पत्र नसता स्लॅब पडावा आणि गावामध्ये नाली असावी, रोड असावेत आणि निदान शेवटी जगून कर्जबाजारी होऊन जगून मरताना स्मशानभूमी असावी, असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. पण आतापर्यंत इथे काहीही झालेलं नाही आहे. मग 25 वर्षापासून जे काही तुम्ही छातीवर ठोकून म्हणताय की आम्ही या गावाचा विकास केला, आता खरं तर या सगळ्या लोकांची आठवण जशी जशी विधानसभा येईल तशी तशी या लोकांची आठवण येईल, प्रत्येकाची भेटगाठ होईल, परत लुटलं जाईल, असंच आपल्याला इथं नमूद करावं लागेल.
मी माझा वचननामा तयार केलेला आहे जनतेसाठी की बाबा माझे प्रश्न जे आहेत जनतेसाठी आहेत, पूर्ण 80 पॉईंट आहे त्याच्यामध्ये. आणि अशा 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 80 पॉईंट की शेतकरी, गोरगरीब, हे स्मशानभूमी, आपल्या मतदारसंघामध्ये जे जे उणीवा आहेत तो वचननामा तयार केलेला आहे आणि तो वचननामा मी 100% पूर्ण करा. म्हणता की एवढा विकास केला, आम्ही एवढे कामं आणलेत, मग एवढी जनता तुमच्या विरोधात का बोलायला लागली? हा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा अगोदर की बाबा हे जनता जी आहे एवढी विरोधात का गेली? तुम्ही विकास केलेला नाही, फक्त जनतेला 5 वर्षे मूर्ख बनवलं आणि जनतेचे मतं घेऊन तुम्ही सत्ता भोगले, ह्याच्याविषयी काय केलेलं नाही हे जनतेच्या तुम्ही बोलण्यावरून तुम्ही माझा लोगोच आहे आपकी बार गरिबांचा आमदार.
म्हणजे अगली बार गरिबांचा
हा लोगो येणाऱ्या 2024ला जनता यशस्वी करून दाखवणार आहे हा लोगो.